Lok Sabha निवडणुकीपासून भाजपमध्ये साईडलाईन करण्यात आलेले ज्येष्ठ नेते व माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार हे यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात फडणवीस सरकारवर चांगलेच तुटून पडलेत. दारूबंदीचा विषय असो की शेतकरी कर्जमाफीचा विषय असो, अगदी विरोधकही फिके पडतील अशा आक्रमक रीतीनं त्यांनी आपल्याच सरकारचा समाचार घेतलाय. भाजपात ज्येष्ठ असलेल्या मुनगंटीवार यांना यंदा मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलंय. त्याचाच राग किंवा नाराजी तर ते अशा कृतीतून दाखवून देत नाहीयेत का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आता भाजप सुधीर भाऊंबद्दल काय निर्णय घेणार, त्यांचं पुनर्वसन कसं करणार, याबाबत जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. एप्रिल 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी महाराष्ट्रातील बहुतांश नेते लॉबिंग करत होते, पण भाजपला निवडून येण्याची क्षमता असलेलाच उमेदवार हवा होता. त्यामुळे पक्षानं ज्येष्ठ व वजनदार नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून उभं राहण्यासाठी गळ घातली. सुधीर भाऊंचा चंद्रपूर जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क आहे. 7 टर्म आमदार, 3दा मंत्री राहिल्यानं त्यांना मानणारा मोठा वर्गही इथं आहे. हे लक्षात घेऊन गॅरंटेड सीट म्हणून भाजपनं त्यांना तिकीट दिलं. पण मुनगंटीवार हे काही दिल्लीत जाण्यास इच्छुक नव्हते. त्यांनी आधी नम्रपणे हे तिकीट नाकारलं, पण हायकमांडनं काही ऐकलं नाही. भाजपचे राज्यातील नेते देवेंद्र फडणवीस व त्यांचा गटही सुधीर भाऊंना महाराष्ट्राच्या राजकारणापासून अलिप्त ठेवू इच्छित होता. हा डाव लक्षात आल्यामुळे सुधीर भाऊंनी जाहीरपणे नाराजी व्यक्त करत काही लोक माझा कार्यक्रम करतायत अशी नाराजीही बोलून दाखवली होती. मग व्हायचं तेच झालं. पक्षादेशापुढे झुकत सुधीर भाऊंनी लोकसभेची उमेदवारी घेतली खरी, पण त्यांना निवडून येण्यात फारसा रस नव्हता. त्यामुळे अखेर चंद्रपूरमधून भाजपचा पराभव झाला आणि काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर निवडून आल्या. पराभव झाल्याचं सुधीर भाऊंना दुःख नव्हतं, कारण त्यांना दिल्लीत जायचंच नव्हतं. पण भाजपला मात्र हा पराभव जास्तच जिव्हारी लागला. तेव्हापासून भाजपचे नेते मुनगंटीवार यांच्यावर नाराज आहेत. मुळात सुधीर भाऊंनी स्वतःचा पराभव स्वतःच घडवून आणला असा आरोपही पक्षातून होतोय. याच कारणावरून त्यांना मंत्रिपद नाकारल्याचं सांगितलं जातं. विधानसभेत चंद्रपूरच्या बल्लारपूर मतदारसंघातून नेहमीप्रमाणे मुनगंटीवार यांना उमेदवारी देण्यात आली. ते निवडूनही आले, पण चंद्रपूरच्या उमेदवारीवरून नाट्य झालं. मुनगंटीवार ज्येष्ठ नेते असल्यानं आजवर त्यांच्या जिल्ह्यात त्यांच्याच मर्जीनुसार उमेदवार दिले गेले. पण यंदा फडणवीस यांनी चंद्रपूरमधून अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांना गळाला लावलं होतं. त्यामुळेच त्यांना तिकीट देण्याचा फडणवीस यांचा आग्रह होता.
पण आजवर जोरगेवार यांची भूमिका भाजप विरोधी राहिलेली आहे. त्यांच्याऐवजी पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी द्या, मी निवडून आणतो असं मुनगंटीवार यांचं म्हणणं होतं. पण फडणवीस यांनी काही ऐकलं नाही. त्यामुळे मुनगंटीवार यांनी थेट दिल्लीत जाऊन फडणवीस यांची तक्रार केली, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. अखेर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीतच जोरगेवार यांना भाजपात प्रवेश दिला गेला व ते निवडूनही आले. या दोन घटनांमुळे मुनगंटीवार भाजप श्रेष्ठींच्या, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या मनातून उतरले व त्यांनी सुधीर भाऊंचा करेक्ट कार्यक्रम केला. राज्यात महायुतीचं सरकार आलं. ज्येष्ठ नेते म्हणून मुनगंटीवार यांना मंत्रिपद मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांना डावलण्यात आलं. याबाबतही मुनगंटीवार यांनी नाराजी व्यक्त केली, पण त्याची पक्षाने दखल घेतली नाही. या सर्व गोष्टींचा राग म्हणून सुधीर भाऊंनी नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपल्याच सरकारला धारेवर धरलाय. पहिला मुद्दा दारुबंदीचा आला. 2014 मध्ये सुधीर भाऊ मंत्री झाले तेव्हा त्यांनी आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात दारुबंदी घडवून आणली होती, पण नंतर 2019 मध्ये मविआ सरकारमध्ये ती उठवण्यात आली. सुधीर भाऊ नेहमीच दारुबंदीच्या समर्थनार्थ बोलत असतात. नुकतंच विधानसभेत अजित पवारांनी दारुबंदीच्या नियमात काही बदल केल्याची घोषणा केली. यानुसार शहरी भागात एखाद्या वॉर्डातील दारू दुकानं हटवण्यासाठी मतदान झालं तर झालेल्या एकूण मतदानापैकी 75% मतं जर दारू दुकानाच्या विरोधात गेली तरच हे दुकान हटवण्यात येईल असा नियम लागू झाल्याचं सांगण्यात आलं. त्याचा समाचार घेताना सुधीर भाऊंनी 75% अटीला तीव्र विरोध केलाय. आम्हाला आमदार म्हणून निवडून येण्यासाठी झालेल्या एकूण मतदानाच्या 51% मतं घेण्याची सुद्धा अट नाही, मग दारूबंदीच्या बाबतीत 75% मतांची अट आणली कुठून? हा शोध कोणत्या हुशार अधिकाऱ्यानं लावलाय असं सुधीर भाऊंनी सुनावलंय. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा. महायुतीनं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण 3 महिने उलटले तरी अजून हा निर्णय झालेला नाही. यंदाच्या Budget मध्येही त्याची तरतूद झाली नसल्यानं सुधीर भाऊंनी सरकारचा समाचार घेतला. राज्यावर 8 लाख कोटींचं कर्ज आहे. अर्थसंकल्प हा 7 लाख 20 कोटींचा मांडला आहे. शेतकऱ्यांसाठी 20,000 कोटीचं आणखी कर्ज झालं असतं तर काय फरक पडला असता? राज्याचा महसूल चांगला आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही याचा अर्थ अर्थसंकल्पात काटकसर केली आहे का? म्हणजे भाजी खूप छान बनली आहे मात्र त्यात मीठच टाकायचं नाही म्हणजे याला काटकसर म्हणायचं का, असा सवाल मुनगंटीवारांनी केलाय. कर्मचाऱ्यांच्या वेतनावर दरवर्षी 1,42,000 कोटी रुपये सरकार खर्च करतं. त्यात आता 16,316 कोटींची वाढ झाली आहे. पेन्शनसाठी 13,000 कोटी दिले, म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन व पेन्शन पोटी सरकार 29,000 कोटींची वाढ एका वर्षात देऊ शकतं, पण शेतकरी कर्जमाफीसाठी 20,000 कोटी दिले तर बिघडलं कुठे असं सांगत सुधीर भाऊ यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची डेअरिंग कराच असं आव्हान फडणवीस सरकारला दिलंय. शेतकरी हिताच्या विरोधात निर्णय घेणारे कोण आधुनिक वाल्मिक कराड मंत्रालयात बसले आहेत असा गंभीर आरोपही मुनगंटीवार यांनी केला होता. मंत्रिपद नाकारल्यामुळे सुधीर भाऊ नाराज आहेत अशा चर्चांना यामुळे पेव फुटले आहेत. पण अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातही त्यांनी गेल्या वेळीही मी चुकून मंत्री झालो होतो असं म्हटलं. त्यावर भाजपचे आमदार चिडले होते. आशिष शेलार यांनी तर सुधीर भाऊ तुम्ही चुकून मंत्री झाला नाही नव्हता, तर पक्षानं आणि मंत्रिमंडळानं तुम्हाला मंत्री केलं होतं, त्यामुळे तुमचा शब्द मागे घ्या याची जाणीव त्यांना करून दिली. त्यावर सुधीर भाऊंना शब्द मागे घ्यावा लागला. एकूणच सुधीर भाऊ आता फडणवीस यांच्या बॅड बुक मध्ये गेले आहेत. कदाचित 2.5 वर्षांनीही आपल्याला मंत्रिपद मिळणार नसल्याची त्यांना खात्री पटली आहे. त्यामुळेच ते आपल्याच सरकार विरोधात अशी आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. यापूर्वी खडसेंचं जे झालं तेच सुधीर भाऊंचं होणार अशा चर्चा आता भाजपमधूनही व्यक्त होत आहेत. पण सुधीर भाऊ काही पक्ष सोडणार नाहीत. कदाचित ही त्यांची आमदारकीची ही शेवटची संधी असू शकेल. भविष्यात पक्ष त्यांचं कुठं राजकीय पुनर्वसन करेल का याबाबतही शंकाच आहे.